नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
महाराष्ट्रातील ग्रामपंचायतींना रुपये 15 लक्षपर्यंत घेता येणाऱ्या कामांना उच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. या आदेशाविरोधात सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल करून ग्रामपंचायतींना न्याय द्यावा अशी मागणी उपाध्यक्ष सरपंच संघटना भारत पुणे जिल्हा सरपंच संघटनेचे अध्यक्ष विकास शिवाजीराव कडू पाटील यांनी केली आहे. ग्रामविकास मंत्रालयाचे दिनांक 12 नोव्हेंबर 2021 रोजीच्या परिपत्रकानुसार महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायतींना रुपये 15 लक्षपर्यंतची सर्व कामे ग्रामपंचायत एजन्सी म्हणून घेता येत होती. त्यामुळे गावातील विकास कामांचा दर्जा उच्च प्रतीचा राखण्यात यश येत होतं. परंतु महाराष्ट्र राज्य कंत्राटदार असोसिएशनचे त्यांच्या स्वार्थापोटी माननीय उच्च न्यायालयात अपील दाखल केल्यानं माननीय उच्च न्यायालयानं परिपत्रक रद्द करण्याचे महाराष्ट्र शासनाला आदेश दिले आहेत. या संदर्भात सरपंचांचे कोणतेही मत विचारात न घेता सदर निर्णय दिला गेला आहे. हे ग्रामपंचायतीसाठी अन्यायकारक आहे. गावातील विकास कामांचा दर्जा उच्च प्रतीचा राखण्यासाठी सदर निर्णयाविरोधात माननीय सर्वोच्च न्यायालयाकडे त्वरित अपील दाखल करून महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायतींना योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
नमस्कार, मी विकास शिवाजीराव कडू, पुणे जिल्हा अध्यक्ष, सरपंच संघटना, महाराष्ट्र राज्य. आता म्हणजे 12 नोव्हेंबर 2021 रोजी महाराष्ट्र शासनाने काढलेल्या परिपत्रकानुसार महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायतींना 15 लाखापर्यंत कामे घेण्याचा मुभा होती. त्या निर्णयामुळे गावामध्ये बरीचशी विकास कामे त्या चांगल्या क्वालिटीची, चांगल्या दर्जाची होत होती. त्यामुळे गावातील सर्व बऱ्याचशा मंडळींना, ग्रामस्थांना रोजगारही उपलब्ध होत होता. परंतु महाराष्ट्र ठेकेदार असोसिएशनच्या वतीने हायकोर्टामध्ये याच निर्णयाविरुद्ध याचिका दाखल करण्यात आली आणि त्या याचिकेच्या अनुसार हायकोर्टाने महाराष्ट्र शासनाचे परिपत्रक हे त्याला स्थगिती दिलेली आहे. यामुळे गावामध्ये बरेचसे विकास कामं होणे आता अवघड परिस्थिती झालेली आहे, कारण ठेकेदार हे बरेचशी कामं घेतात, हे खूप बिलोमध्ये जाऊन घेतात, त्यांच्यामध्येच खूप कॉम्पिटिशन चालू असतं. आत्ताच एक उदाहरण सांगतो की एक काम आहे जे ऑनलाईन टेंडर सोडलं होतं, 10 लाख रुपयाचं काम, यामध्ये तो संबंधित ठेकेदार हा 27% बिलो जाऊन काम करतोय. म्हणजे ते 10 लाखाचं काम तो 6 ते 7 लाख रुपयामध्येच करतो. म्हणजे हे त्याला पैसे राहत नाहीत म्हणून क्वालिटी इतकी खराब केली जाते आणि यामध्ये गावाचा खूप प्रकारे त्यात नुकसान आहे. तरी याबद्दल सरपंच संघटनेच्या वतीने आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये अपील दाखल करत आहोत आणि या झालेल्या निर्णयावरती लवकरात लवकर स्टे आणण्याचं काम आमच्या संघटनेच्या वतीने करण्यात येणार आहे. तरी सर्व सरपंचांना महाराष्ट्र शासनाने सपोर्ट करावा आणि त्यांचेच परिपत्रक याला सपोर्ट करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने आमच्या पाठीशी उभं राहावं अशी सरपंच संघटनेच्या वतीने महाराष्ट्र शासनाला विनंती करतो.
कॅन्सल करून घेतलेला आहे. तो कॅन्सल केल्यामुळे त्याचा फार मोठा परिणाम ग्रामीण भाग किंवा सरपंच मंडळी जे काम करतात ग्रामीण लेवलवर त्याच्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे खरं तर हा GR ला टिकवण्यासाठी गव्हर्नमेंटने पाऊल उचलून गव्हर्नमेंटने स्वतःच ही जी हायकोर्टाची जी ऑर्डर आहे ती सुप्रीम कोर्टला खरं तर चॅलेंज करायला हवी. त्याप्रमाणे सरपंच असोसिएशन जे आहे त्यांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री यांनाही निवेदन देण्यात येणार आहे आणि त्या ऑर्डरला पुढे चॅलेंज करून हा जो GR आहे तो खरोखर जनहिताचा म्हणता येईल, जेणेकरून ग्राम म्हणजे साध्या खेडेगावात सुद्धा एक चांगल्या क्वालिटीचं काम जे होतं त्याच्यावर कुठेतरी गदा आली. तर या ऑर्डरला सरपंच जी संघटना आहे पुणे जिल्ह्याची त्याच्या वतीने माननीय सरपंच कडू साहेब आहे, त्यांचे सहकारी त्यांच्या वतीने त्या निर्णयाला पुढे सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज करून हा जो गव्हर्नमेंटचा GR आहे त्याला कसा पुन्हा प्रस्थापित करून चांगल्या पद्धतीने काम करता येईल त्यांना, त्या दृष्टिकोनातून आपण कायदेशीररित्या त्याची चाचपणी आपण करत आहोत. सर्व कागदपत्र आपल्या हातात आल्यानंतर त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचा आपण निर्णय घेऊ आणि वेळ आल्यास सुप्रीम कोर्टामध्ये आपण SFP file करून त्या ठिकाणी आपण ते हायकोर्टचे ऑर्डर वरती स्टे घेण्याचा किंवा कॅन्सल करून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नेमका तो GR जो रद्द केला तो नेमका काय होता? GR प्रमाणे त्यांनी जिल्हा परिषदेला असे आदेश दिले होते महाराष्ट्र शासनाने की जी 15 लाखापर्यंतची कामं आहे ती 15 लाखापर्यंतची कामं तुम्ही ग्राम लेवलला म्हणजे ग्रामपंचायतीला कुणीही म्हणजे ते ग्रामपंचायतीचा सरपंच किंवा ग्रामपंचायतीला अधिकार आहे की त्यापर्यंतची कामं ते स्वतः कॉन्ट्रॅक्टर निवडून त्याच्या मार्फती करता येत होती. हे आता आपल्याला हे कॅन्सल झाल्यामुळे करता येणार नाही. तुम्ही जर आता न्यूज तुम्ही जी वाचली पेपरमध्ये तर मला असं दिसतंय की त्यांनी कोर्टासमोर असा मांडण्याचा प्रयत्न केला की तो जो GR आहे ते 15 लाखाचं काम ते 15 लाखापर्यंत, परंतु आता माझ्या हातात GR आहे, तर GR जर आपण वाचला तर त्यात एकदम क्लिअर लिहिलं आहे 15 लाखापर्यंत काम, त्यामुळे त्यात कन्फ्यूज होण्याचा काहीच प्रश्न येत नाही. त्याच्यामुळे प्रायमा फेसी जसं आपण म्हणतो, म्हणजे पेपर तर नाही भेटले पण असं वाटतं की त्यांनी कोर्टाची दिशाभूल केली आणि त्या ठिकाणी कदाचित गव्हर्नमेंटच्या वतीने योग्य बाजू जशी मांडायला हवी होती तशी मांडण्यात आली नाही असं दिसतंय. तर त्याप्रमाणे आपण सर्व कागदपत्रांची आपण घेत आहोत एक दोन दिवसात आणि त्याचा अभ्यास करून आपण पुढची कार्यवाही करत आहोत. तर नाव सांगा ना. मी ॲडव्होकेट सागर पवार.
Maharashtra Live 1 साठी सचिन शिंदे, पुणे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.